हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी एक अत्यंत उपयुक्त विषय घेऊन आले, स्किन टाईट कशी करावी नैसर्गिक पद्धतीने. आता सगळ्यांनाच माहिती आहे, आपलं वय वाढायला लागलं की आपली स्किन टाईट न राहता लूज पडायला लागते, चेहऱ्यावरती सुरकुत्या दिसायला लागतात, निस्तेज झालेली स्किन सगळ्यांच्या समोर येते. आणि मेन म्हणजे सांगू का, चेहऱ्यावरती मुरूम, डोळ्याभोवती ब्लॅक सर्कल, नाकावरती खूप सारे ब्लॅकेट्स आणि पिंपल्स, चेहऱ्यावरती परत काळे डाग, तर या सगळ्या गोष्टी दिसू नयेत ना, त्याच्यासाठी मी तुम्हाला घरगुती नैसर्गिक उपाय शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आता पहिली गोष्ट रेमेडी सुरू करण्याच्या आधी सगळ्यांनी केली पाहिजे, तर ती म्हणजे भरपूर पाणी प्या. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते, जर तुमची स्किन टाईट आणि सुंदर तेजस्वी जर बनवायची असेल, टवटवीत जर बनवायची असेल तर खूप पाणी प्या. पाणी हे आपल्याला फ्रीमध्ये भेटतं, आपल्याला काही खर्च करायची गरज नाही. तुम्ही जर पार्लरमध्ये जाऊन खर्च काही करत असाल तर ते बंद करा आणि एक महिना निदान 3 लिटर दिवसाला पाणी प्या, तुम्हाला बघा तुमच्या स्किनमध्ये फरक जाणवेल. तर चला, पहिली रेमेडी मी इथे सुरू करते, ग्रीन टी. ग्रीन टी आपण वजन कमी करण्यासाठी घरी आणूनच ठेवतो, तर तिचा वजन कमी करण्यासाठी फायदा आहेच, त्याशिवाय चेहऱ्याची स्किन टाईट करण्यासाठी ग्रीन टी भरपूर फायदेमंद आहे. तर इथे ग्रीन टी एक पाऊच घेतला आहे, गरम पाणी घ्यायचं आणि गरम पाण्यामध्ये 5-6 मिनटं तरी तिला ठेवायची, पूर्णपणे तिचा जो रस आहे तर तो निघाला पाहिजे. पाणीसुद्धा जास्त घेऊ नका, चेहऱ्याला पुरेल इतकं पाणी, म्हणजे 3 चमच इतकं जरी घेतलं ना तरी पुरेसं आहे. आता ग्रीन टीचा स्किनसाठी काय फायदा, तर स्किन आपली टाईट व्हायला लागते, सुरकुत्या कमी होतात, ओपन पोर्स कमी होतात. त्यासोबतच ग्रीन टीमुळं काय होतं माहिती आहे का, चेहऱ्यावरती जे विषारी घटक असतात तर ते बाहेर निघण्यास मदत होते आणि त्याच्यामुळे स्किन आपली निरोगी राहते, टाईट बनते. आपण इथे आता कॉफीसुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर कॉफीमध्ये कॅफेन असतं जे रक्तभिसरण वाढवून त्वचेला टाईट ठेवते. कॉफीमुळे चेहऱ्याला नैसर्गिकरित्या स्क्रबिंग होणार आहे. बेसन घेतले, बेसनमुळे नैसर्गिकरित्या त्वचा उजळायला सुरुवात होईल. हळद घेतले, कस्तुरी हळद इथे घ्यायची आहे, तर तिच्यामुळे निखार येईल चेहऱ्यावरती. आता इथे मी व्हिटॅमिन ईची टॅबलेट घेतली. जर स्किन तुमची लूज पडले, डोळ्याच्या भोवती ब्लॅक सर्कल आहे तर त्याच्यावरती ही भरपूर फायदेमंद असते. आता हे सर्व मिश्रण छान असं एकत्र करून घ्या.
लिक्विड फॉर्ममध्ये जर जास्त वाटत असेल तर तुम्ही बेसनसुद्धा ॲड करू शकता. आणि मिक्स करून झाल्यानंतर आठवड्यातून 3 ते 4 वेळा आपल्या चेहऱ्यावरती आपण हे अप्लाय करू शकतो. आणि जर चेहरा छान क्लीन आहे, मस्त टवटवीत चेहरा आहे, पण डोळ्याच्या भोवती ब्लॅक सर्कल आले तर त्याच्यावरती सुद्धा ही रेमेडी तुम्ही अप्लाय करू शकता. फक्त डोळ्यांच्या भोवती लावायची, 15-20 मिनिटे ठेवायची, नंतर चेहरा वॉश करून घ्यायचा. तर अप्लाय कसं करायचं हे तुम्हाला मी पुढे सांगते. तर त्याआधी मी इथे काकडी घेतली आणि काकडीमध्ये 96% इतकं पाणी असतं, त्याच्यामुळे त्याचं सेवनसुद्धा केलं पाहिजे आणि स्किनसाठी तर भरपूर फायदेमंद आहे. बऱ्याच अशा महिला आहेत की त्यांना माहिती नाही आहे की घरातले हे फळं, भाज्या किंवा डाळींचा वापर करून आपल्या चेहऱ्यावरती निखार आणू शकतो. नैसर्गिकरित्या आपण आपला चेहरा तेजस्वी बनवू शकतो. तुम्हाला माहिती आहे का पूर्वीच्या महिला इतक्या सुंदर का असायच्या, त्यांच्या सुंदरतेचं रहस्य काय असेल तर त्यांना घरच्या घरी बेसन किंवा घरात असणाऱ्या वेगवेगळ्या डाळी त्या जात्यावरती भरडून म्हणजे त्याची पावडर तयार करून त्याच्यामध्ये हळद टाकून दही, दूध हे घालून त्याची पेस्ट करून त्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचे. आणि खरं सांगू का, त्यांच्या चेहऱ्यावरती नॅचरल ग्लो असायचा. त्यावेळेस तर पार्लर हा प्रकार त्या लोकांना माहितीसुद्धा नसेल, पण आता आपण इझिली पार्लरमध्ये जातो, पैसा खर्च करून येतो, ट्रीटमेंट घेतो वेगवेगळ्या आणि काहीही फायदा होत नाही, उलट आपल्या खिशातले पैसे जातात. तर मी सांगेल ह्या सगळ्या नॅचरल गोष्टी आहेत ना, तर त्या चेहऱ्यावरती अप्लाय करा. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का की कोणताही साईड इफेक्ट होत नाही आणि पार्लरसारखा तात्पुरता ग्लो येत नाही किंवा आपल्या खिशातले पैसेसुद्धा वाया जात नाहीत. तर घरच्या घरी घरातली कामं करून आपण आपल्या चेहऱ्याची अशी काळजी घेऊ शकतो. आता इथे जी मगाशी आपण होम रेमेडी तयार केली होती ना, तर ती मी माझ्या चेहऱ्यावरती अप्लाय करते. आता तुम्हाला मी माझा एक्सपिरियन्स सांगते. 2 वर्षापासून मी ह्या होम रेमेडी अप्लाय करते आणि माझ्या ना दोन्ही डोळ्यांच्या ना वरच्या बाजूला भरपूर ब्लॅक होतं, पण ह्या होम रेमेडी मी करायला लागल्यापासून ते काळे डागसुद्धा गेले. चेहऱ्यावरती सुद्धा काळे डाग होते, पण आता एकसुद्धा काळा डाग तुम्हाला पाहायला मिळणार नाही. तर माझा मी अनुभव तुम्हाला सांगते आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा. तर इथे ना मी काकडीचे स्लाइस मगाशी काढून घेतली होती आणि डोळ्यांवरती ठेवते, भरपूर आराम पडतो. काळे डाग असतील तर ते कमी होण्यास भरपूर मदत होते ह्या काकडीच्या रसामुळे किंवा काकडीच्या स्लाइसमुळे. जी आपण होम रेमेडी बनवली होती ना, तर ती अप्लाय केली, 5-6 मिनटं थोडासा चेहऱ्याचा मसाज केला. मसाज करणं भरपूर गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर हे जे काकडीचे स्लाइस आहेत ना, तर ते डोळ्यावरती ठेवले आणि 15-20 मिनटं मी ठेवेल. त्याच्यानंतर कोमट पाण्याने चेहरा वॉश करेल. सहसा सांगू का, तुम्ही ना ह्या ज्या होम रेमेडी आहेत ना, तर रात्रीच्या चेहऱ्यावरती अप्लाय करायच्या आणि छान असं क्लीन करून झोपून जायचं, म्हणजे तितका चेहऱ्याला आराम भेटतो. आता इथे छान असा मी माझा चेहरा क्लीन करून घेतला आणि रात्रीचा टाईम होता ना, मग मी आराम केला.
आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी इथे काकडी परत किसून घेते. मी काही ना काहीतरी डेली माझ्या चेहऱ्यावरती अप्लाय करत असते, ते सुद्धा नैसर्गिक पद्धतीने घरातल्या साहित्यामध्ये. तर जास्त करून मी फळांचा, भाज्यांचा आणि डाळींचा वापर माझ्या स्किनवरती मी करत असते. तर आता ना काकडी आणलेली होती, आपण कधीतरी काकडी आणतो, डेली तर काकडी आणत नाही. तर काकडीचा रस ना असा मी काढून एका बॉटलमध्ये भरून ठेवते किंवा मग आईस क्यूब तयार करते, पण आईस क्यूब माझ्या चेहऱ्याला सूट होत नाही, त्याच्यामुळे रस काढते आणि एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून फ्रीजला लावून ठेवते. आठवडाभर आपण लावू शकतो. जर आपलं वय 30 क्रॉस असेल ना तर ह्या होम रेमेडी जरूर करत जा आणि त्याच्यामध्ये कच्च्या भाज्यांचा रस, फळांचा रस त्याचा समावेश करा. भरपूर पाणी तर प्या, सात्विक आहार खा. आणि फळांचा रस म्हणजे सांगू का, काकडीचा रस, बीटचा रस, टोमॅटोचा रस, लिंबाचा रस, हे जे घरगुती असतात ना तर त्याचा वापर डेली झोपताना तुम्ही केलात आणि झोपून गेलात ना तरी काही फरक पडत नाही, त्याचा कोणताही साईड इफेक्ट होत नाही. सुकून द्यायचं छान आणि सकाळी उठल्यानंतर चेहरा क्लीन करायचा. स्किन आपली टाईट व्हायला लागते, चेहऱ्यावरती छान नॅचरल ग्लो येतो. तुम्ही जरूर करून बघा. मी माझा अनुभव तुम्हाला सांगते, कारण का मी पार्लरमध्ये कधीही जात नाही. जात असेल तर ती फक्त ॲब्रो करायला आणि हेअर कट करायला जाते, बाकी फेशियल करायला किंवा ब्लीच करायला कशासाठीही जात नाही. तर इथे तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरती फरक तर दिसतच असेल. आणि आधी तुम्हाला सांगू का, ह्या ज्या गोष्टी मी करत नव्हती ना त्यावेळेस माझ्या चेहऱ्यावरती, नाकावरती ब्लॅकहेड्स होत्या, चेहऱ्यावरती पिंपल्स होत्या आणि छोटे छोटे दाणेसुद्धा तयार व्हायचे. पण आता बिलकुल काहीच नाही. खरं सांगते, मला भरपूर फरक पडला आहे आणि मी एकही रुपया माझ्या स्किनवरती खर्च करत नाही किंवा केसांवरती सुद्धा मी काहीच खर्च करत नाही. ह्या ज्या होम रेमेडी आहेत ना तर त्याच अप्लाय करते. आता हा काकडीचा रस मी माझ्या चेहऱ्यावरती सुद्धा अप्लाय केला आहे आणि पूर्ण रात्रभर मी ठेवून देणार आहे, कारण का लगेच सुकून जातो, त्याच्याने काही वाटत नाही. आणि हातावरती सुद्धा अप्लाय करते, कारण का हाताची सुद्धा स्किन ना एकदम सुरकुतलेली दिसायला लागते. जसं आपलं वय वाढतं ना, वय वाढणं ही गोष्ट नॅचरल आहे आणि त्याच्यासोबत आपल्या स्किनवरती सुरकुत्या येणं हे सुद्धा नॅचरल आहे. पण त्यासाठी आपण ह्या जर होम रेमेडी केल्या, त्याच्यावरती जर आपण उपाय केला तर नक्कीच जर आपलं वय 50 असेल तर तुम्ही 30-35 या वयोगटातल्या महिलांसारख्या दिसाल, जर अशा होम रेमेडी तुम्ही ट्राय करत असाल तर. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.